हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या Kalākhādyā चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डेझर्ट बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे. तो बारीक मोठा कसाही असला तरी चालेल. अर्धी वाटी साखर, ज्या वाटीनं रवा मोजला होता त्याच वाटीनं साखर मोजायची आणि 3 चमचे साजूक तूप टाकायचे. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचे. तूप सगळं रव्याला आणि साखरेला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपण ज्या वाटीनं रवा मोजला आणि साखर मोजली त्याच वाटीनं एक वाटी दूध घ्यायचे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. दुधाचं प्रमाण तेवढंच ठेवायचे, त्यामध्ये पाणी किंवा एक्स्ट्रा दूध वतायची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. आता हे रेस्ट होते तोपर्यंत आपण केक टिनला तूप लावून घेऊयात. एक जाड कढई मीडियम गॅसवरती प्रीहीट करायला ठेवायची. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. 7 ते 8 मिनिट झालेत. त्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकलाय. हे व्यवस्थित फेटून घ्यायचे. आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकले त्यामुळे सोडा लगेच ॲक्टिव्ह होण्यासाठी जेवढं शक्य आहे तेवढ्या स्पीडमध्ये हलवून घ्यायचे. आपलं केकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं आहे त्याचं. बघा किती सुंदर दिसतंय. आता हे आपण केक टिनमध्ये ओतून घेऊयात आणि 2-3 वेळा टॅप करून घ्यायचे. आणि मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये 15 मिनिटासाठी लो गॅसवरती ठेवायचे. आता केक शिजतोय आपला, तोपर्यंत एका भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घ्यायची, अर्धीच वाटी पाणी घ्यायचे. याचा चिकट पाक बनवायचा आहे आपल्याला, जास्त पुढं जाऊ द्यायचा नाही आहे, गोळी पाक करायचा नाही आपल्याला, फक्त आपल्याला पाक चिकट बनवून घ्यायचा आहे. आता आपली साखर विरघळली, पाक चांगला उकळतोय. आता आपण एकदा चेक करून बघूयात त्याला थोडीशी तार येते का. 1 ते 2 तारा जरी आल्या तरी आपला पाक तयार आहे. तर मी दाखवते तुम्हाला, बघा व्यवस्थित आपला पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूयात फ्लेवरसाठी आणि पाक थंड होण्यासाठी साईडला ठेवायचा आहे. आता 15 मिनिट झालेत. आता आपण केक चेक करूयात. एक टूथपिक घ्यायची आणि टूथपिक केकमध्ये बुडवून बघायची. टूथपिकला केक नाही चिटकला तर समजायचा आपला केक परफेक्ट झाला आहे. टूथपिकला केक चिकटला नाही म्हणजे आपला केक छान तयार झाला आहे. तो थंड होऊ द्यायचा आणि त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे.
मग अशा पद्धतीने आपण कट करून घेतला आहे. पाक पण आपला थंड झाला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने तो पाक आपल्या केकवरती व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळ्याला तडका टाकून घेतो त्या पद्धतीने केकला पाक टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने जर पाक टाकला, थंड जरी केक झाला तरी घास बसत नाहीत किंवा असं छातीमध्ये दाबल्यासारखं होत नाही. त्याच्यामुळं पाक वरून टाकल्यावरती खूप छान टेस्ट लागते. आणि गार्निशिंगसाठी त्यावरती मी चेरी ठेवली आहे. बघा किती सुंदर दिसते. अशा पद्धतीने जर तुम्ही केक केला तरी 10 मिनिटात फस्त होतो, याची मी खात्री देते. बघा किती सुंदर दिसतोय. एकदा करून बघा तुम्ही. आवडला तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय तुम्हाला. हा केक एकदा खाल्ला की आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी हा केक नक्की होणार, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते. आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते कसा दिसतोय बघा. बघितल्यावरती तुम्हाला खात्री पटेल. आपला केक इतका छान आणि चवीला तर एकदम सुपर होणार आहे. बघा आपला केक किती सुंदर दिसतोय. असा जाळीदार आणि स्पॉन्जी केक झालेला आहे. एकदम छान आणि टेस्टी लागतो. अशा पद्धतीने आपला केक तयार आहे. Thank you.